अखेर एकनाथराव शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद, नगर विकास, महसूल खाते मिळण्याचा रस्ता मोकळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विधानसभा अध्यक्ष म्हणजे एकूण एकवीस मंत्री शपथ घेतील. शिवसेना शिंदे गटाचे बारा आमदार शपथ घेणार आहेत. राष्ट्रवादीचे जिल्हा गटाला दहा मंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, विधान परिषद उपसभापती मिळेल असं बोललं जात आहे. अखेर वाद संपला. सभा सुरू होणारी शिंदे यांच्यात अर्धा तास चर्चा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री बरोबर गृह खाते मिळावे असा शिंदे यांचा आग्रह आहे. गृह खाते, महसूल खाते, सार्वजनिक बांधकाम अशी काही महत्त्वाची खाती आणि खाते वाटप याशिवाय नेत्यांची चर्चा केली. शपथविधीच्या तयारीबद्दल ही यावेळी चर्चा झाली म्हणून देश यांनी शिंदे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली, तब्येत विचारली. आज दुपारी राज्यपालांची भेट घेऊन महायुतीतील नेत्यांची सरकार स्थापनेचा दावा करतील. कारण मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात दिलजमाई झालेली आहे. मंगळवारी रात्री दोन्ही नेत्यांनी वर्षा निवासस्थानी सुमारे एक तास चर्चा झाली, कारण दिल्लीत होणारी पहिली भेट होती. दिल्लीत अमित शाह यांच्याकडे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची एकत्र चर्चा झाली होती. त्यानंतर मुंबईत शिंदे लोक गावाकडे रवाना झाले. दोन्ही पक्षामधील तणाव वाढल्याचे संकेत मिळाले होते. मात्र तब्बल पाच दिवसानंतर दोन्ही नेत्यांची ही पहिलीच भेट पार पडल्यामुळे तणावाचं सावट मावळले असून शपथविधीत एक दिवस राहिला असताना सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. दिनांक पाच तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजित पवार शपथ घेतील. यामध्ये भाजपचे एकवीस, शिवसेना बारा, राष्ट्रवादी दहा. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी फक्त पंधरा मिनिटांसाठी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत असं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.